समृद्धी महामार्गावरील सोने लूट प्रकरणातील 6 आरोपींची पोलिसांनी पुन्हा मागितली पोलीस कस्टडी, मेहकर कोर्टात केले हजर. बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर मेहकरजवळच्या फर्दापूर टोल नाक्यानजीक 22 ऑगस्टच्या सायंकाळी मुंबई येथील सोने व्यापाऱ्याला चाकूचा धाक दाखवत मारहाण करून 4.75 किलो सोने लुटून नेल्याची खळबळजनक घटना घडली होती. या प्रकरणी मेहकर पोलीस व बुलढाणा LCBच्या पथकाने 6 आरोपींना अटक केली असून जवळपास 2.5 किलो सोने जप्त करण्यात आले आहे. मेहकर कोर्टाने आरोपींची पोलीस कस्टडी दिली होती. ती संपल्यानंतर न्यायालयीन कोठडीत आरोपींची रवानगी बुलढाणा येथील जिल्हा कारागृहात करण्यात आली होती. अशात आरोपीकडून उर्वरित सोने तसेच मुख्य सूत्रधार याचा शोध घेणे बाकी असल्याने मेहकर पोलिसांनी काल 31 ऑक्टोबर रोजी अटक केलेले आरोपी विजयसिंग रामसिंग साखला, शिवसिंग लालसिंग झाला, शैतानसिंग भैरवसिंग कितावत, रतनसिंग अमरसिंग सारंगदेव, शंकरसिंग जोधसिंग दुलावत, गमेरसिंग शंभूसिंग राठोड सर्व राहणार राजस्थान या 6 आरोपींना पुन्हा मेहकर कोर्टासमक्ष हजर करून आरोपींची पोलीस कोठडी मागितली आहे. सध्या कोर्टाने आदेश दिला नसून येत्या 2 दिवसात आरोपींची पोलीस कस्टडी मिळण्याची शक्यता पोलिसांनी आज 1 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास वर्तवली आहे.